आधी मुंबईत नेत्यांच्या बैठका, मग दिल्लीत थेट केंद्रीय नेत्यांशी भेट, मग बातमी आली मध्यरात्री झालेल्या भेटीची आणि मग थेट मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी तासभर चर्चा आणि सरते शेवटी पदाधिकाऱ्यांची बैठक. या सगळ्या बातम्या, बैठका आणि चर्चा एकाच गोष्टीभोवती फिरतायत, राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महायुतीत येण्याबद्दल. बैठकांच्या सपाट्यामुळे मनसे महायुतीमधला चौथा प्लेअर असणार हे जवळपास निश्चित समजलं जातंय. जागावाटपाची बेरीज अंतिम टप्प्यात आल्याचंही सांगण्यात येतंय. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनसेला नेमक्या किती आणि कुठल्या जागा मिळणार? राज ठाकरे महायुतीच्या प्रचार सभा गाजवणार का आणि आधीच तिढा असलेल्या जागा वाटपाचं गणित महायुती कसं सोडवणार असे प्रश्नही विचारले जात आहेत. पण आधीच दोन पक्षांची साथ असताना राज ठाकरेंच्या मनसेला महायुतीमध्ये सोबत घेऊन भाजपनं नेमकं काय मिळवलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. राज ठाकरेंच्या येण्यामुळे भाजपनं मिळवलेली पहिली गोष्ट आहे ठाकरे ब्रँड. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा राजकीय प्रयोग यशस्वी केला आणि भाजपसोबतच्या युतीमधून ठाकरे वजा झाले. साधारण अडीच वर्षांचा काळ गेला आणि भाजपनं शिवसेनेच्या एकनाथ शिंदेंनाच सोबत घेतलं. आणखी वर्षभरानं अजित पवारही भाजपसोबत आले आणि उद्धव ठाकरे मायनस झाल्यानं एकट्या पडलेल्या भाजपनं राज्यात ट्रिपल इंजिन सरकार बसवलं. दरम्यानच्या काळात एकनाथ शिंदेंच्या स्टेजवर ठाकरे कुटुंबातले सदस्यही दिसले, पण त्यांचं राजकीय मूल्य नसल्यानं भाजपच्या राजकारणातून ठाकरे ब्रँड वजा झाल्याचं ठळकपणे दिसून आलं. मोठ्या संख्येनं आमदार, खासदार आणि अगदी पक्ष आणि चिन्ह गेलं तरी उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त जागा मिळाल्या. त्यांच्या सभांना गर्दी दिसून आली. याचं कारण अर्थातच ठाकरे ब्रँड हे सांगण्यात आलं. एकनाथ शिंदेंनी बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा सांगितला तरी ठाकरे ब्रँडचा क्लेम त्यांना करता येणं शक्य नव्हतं. महाराष्ट्राच्या राजकारणात या ठाकरे ब्रँडचा क्लेम जसा उद्धव ठाकरेंकडे आहे तसाच राज ठाकरेंकडेही. आता हेच राज ठाकरे सोबत आल्यानं भाजपनं ठाकरे ब्रँडही मिळवला. शिवसेना पक्ष चिन्ह असलेला गट आमच्या सोबत आहे आणि हिंदुत्वाचा झेंडा हातात घेतलेले ठाकरेही आमच्या सोबतच आहेत हे नॅरेटिव्ह उभं करण्यात भाजपनं यश मिळवलं. भाजपला दुसरी गोष्ट जमवता येईल ती म्हणजे प्रचार सभांची जुळणी. मागच्या काही निवडणुकांच्या प्रचारांवर नजर मारली तर भाजप प्रचार सभांच्या बाबतीत जास्तीत जास्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावरच अवलंबून असल्याचं म्हणता येऊ शकतं. भाजपच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांच्या प्रचार सभांना प्रतिसाद मिळत असला तरी महानगरपालिकेसाठीचा प्रचारही पहिल्या फळीतल्या नेत्यांच्या माध्यमातूनच केला जातो अशी टीका भाजपवर होते. आता हेच राज ठाकरेंबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या जाहीर सभांना प्रचंड प्रतिसाद मिळतो. त्यांच्या सभांची जादू दोन हजार नऊच्या विधानसभेत मनसेनं निवडून आणलेले तेरा आमदार आणि पाच पॉईंट सात टक्के वोट शेअर यामुळे दिसली होती. दोन हजार चौदा मध्येही राज ठाकरेंनी जाहीर सभेतून मोदींना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं होतं.
राज ठाकरेंकडे असलेलं भाषण कौशल्य यावेळी भाजपच्या पथ्यावर पडू शकतं. सध्या महाराष्ट्रातल्या काही जागांवर भाजप खासदारांबद्दल अँटी इन्कम्बन्सी असल्याचे आणि मोदी लाटेचा प्रभाव कमी झाल्याचे सर्वे आले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर भाजप उमेदवारांसाठी raj thakre sabha घेणार असतील तर फ्लोटिंग वोट आपल्याकडे खेचून घेण्यात भाजप यशस्वी ठरेल अशी शक्यता आहे. राज ठाकरेंच्या सभांना भाजपची सिस्टीम लागत असेल तर तिथं राज ठाकरेही प्लसमध्ये जातील आणि फक्त मोदी शहांवर अवलंबून न राहता सगळ्या महाराष्ट्रात प्रचार सभांची जुळणी भाजपला करता येईल. राज ठाकरेंना सोबत घेऊन तिसरी गोष्ट भाजपला मिळेल ती मुंबईची बेरीज पूर्ण करण्याचा फॉर्म्युला. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकांमध्ये मुंबईच्या सहा जागांपैकी पाच जागा काँग्रेसकडे होत्या तर एक जागा राष्ट्रवादीकडे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये हा स्कोर भाजप तीन आणि शिवसेना तीन असा झाला, जो दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांनंतरही कायम राहिला. पण इथली परिस्थिती बदलली ती एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर, कारण मुंबईतल्या शिवसेनेच्या तीन खासदारांपैकी दोन खासदार शिंदेसोबत पर्यायानं भाजपसोबत आले तर फक्त एक खासदार ठाकरेंसोबत राहिले. आता यामुळं भाजप प्लसमध्ये असल्याचं दिसत असलं तरी आपला बालेकिल्ला असलेल्या मुंबईत उद्धव ठाकरेंना सहाही जागांवर कडवं आव्हान उभं करण्याची संधी मिळाली आणि भाजप ज्या मुंबईवर कोअर एरिया म्हणून लक्ष केंद्रित करत होतं तिथूनच बॅकफुटवर जाण्याची शक्यता निर्माण झाली. कारण ठाकरेंचा मुंबईतला पक्का मतदार, त्यांना काँग्रेसची मिळणारी साथ या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या पारड्यात वजन टाकणाऱ्या ठरू शकतात. त्या जागा वाटपात मुंबईमधून एकनाथ शिंदेंना फक्त एक जागा मिळेल आणि आता ती जागाही त्यांना राज ठाकरेंसाठी कॉम्प्रोमाइज करावी लागेल अशी चर्चा आहे. त्यामुळे मुंबईत खरा सामना भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे असा होऊ शकतो. अशा वेळी मनसेची साथ मिळाल्यामुळे भाजपचं गणित सेफ होऊ शकतं, कारण मनसेनं दोन हजार नऊ मध्ये मुंबईच्या सहाही जागा लढवल्या होत्या आणि त्यातल्या पाच जागांवर तिसऱ्या आणि एका जागेवर दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवलेली. दोन हजार चौदालाही मनसे तीन मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकावर होती. हा सगळा फोर्स विशेषतः उद्धव ठाकरेंकडे शिफ्ट न झालेला पण शिंदेकडेही शिफ्ट न होणारा मतदार भाजपला आपल्या बाजूला वळवता येईल आणि भाजप पाच आणि मनसे एक असं जागा वाटप झालंच तर पूर्ण मुंबईची बेरीज आखण्याचं गणित भाजपला लावता येईल. राज ठाकरेंना सोबत घेऊन भाजपनं मिळवलेली चौथी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंविरुद्धचा तगडा पर्याय. भाजपनं मुंबईत शिंदे विरुद्ध ठाकरे असा थेट सामना होण्याची शक्यता मायनस केल्याची चर्चा आहे. कारण एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे असा सामना असेल तर पक्ष फोडला, सत्ता गेली, पक्ष आणि चिन्ह गेलं या एकनाथ शिंदेंवरच्या आरोपांमुळे सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या मागे उभी राहण्याची शक्यता वाढते आणि विशेषतः मुंबईत या सहानुभूतीचं मतांमध्ये रूपांतर होऊ शकतं असं सांगितलं जातं. म्हणूनच उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचं जागा वाटप अंतिम झालेलं नसतानाही मुंबईतले शिंदेंच्या स्टँडिंग खासदारांविरुद्धचे उमेदवार जाहीर केले. पण सामना उद्धव ठाकरे विरुद्ध राज ठाकरे असा असेल तर कार्याध्यक्षपद, पक्षात डावललं जाणं, मग उद्धव ठाकरेंच्या हातात नेतृत्व असताना शिवसेनेत सगळ्यात मोठं बंड होणं हे आपल्यावर अन्याय झाल्याचं नॅरेटिव्ह राज ठाकरेंच्या बाजूनं उभं राहतं, ज्यामुळं फक्त मुंबईतच नाही तर महाराष्ट्रातही थेट उद्धव ठाकरेंच्या विरोधातला तगडा पर्याय भाजपला मिळतो. भाजप राज ठाकरेंना सोबत घेऊन पुढचा डाव खेळू शकतं मुंबई महानगरपालिकेवर. उद्धव ठाकरे अजूनही राखून असलेला किंवा कमबॅक करण्याचा चान्स ठेवून असलेला गण म्हणजे मुंबई महानगरपालिका. उद्धव ठाकरेंची आर्थिक ताकद आणि मुख्य महत्वाकांक्षा या दोन्हीचं केंद्र मुंबई महानगरपालिका असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत असते. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर निर्माण झालेली सहानुभूतीची लाट मुंबईत मोठ्या प्रमाणावर टिकून आहे असंही सांगण्यात येतं. त्यामुळं लोकसभा, विधानसभा याचे निकाल भाजपच्या बाजूने लागले तरी मुंबई महानगरपालिका ही उद्धव ठाकरेंसाठी रिव्हायवलची, कमबॅक करण्याची संधी आहे. ही संधी रोखण्यासाठी आणि मुंबई महानगरपालिका आपल्याकडे घेण्यासाठी भाजपला राज ठाकरेंचं आणि मनसेचं बळ कामी येऊ शकतं. मागच्या महानगरपालिका निवडणुकीनंतर बॅकफूटवर गेलेल्या मनसेला महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर खासदारकी, आमदारकीला संधी मिळेल आणि हा आकडा प्लसमध्ये नेण्याची शक्यताही वाढेल, ज्यामुळे ऍक्टिव्ह झालेलं मनसेचं केडर मनसेसोबतच भाजपलाही मुंबई महानगरपालिकेसाठी फायद्याचं ठरेल, ज्यातून मुख्य चाल खेळता येईल उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेपासून दूर ठेवण्याची. राज ठाकरेंना सोबत घेऊन भाजपनं कमी बार्गेनिंग पॉवर असलेला लॉंग टर्म मित्रही मिळवलाय. भाजपनं शिंदेंना सोबत घेतलं, पण जागा वाटपात शिंदेंच्या तेरा प्लस जागांच्या मागणीमुळे गणित अडलं. अजित पवार गटाकडे एकच स्टँडिंग खासदार असला तरी त्यांना सन्मानजनक जागा देणं आणि इच्छुक गटांशी जुळवून घेणं कमप्राप्त ठरलं. अशा वेळी मनसेची सध्याची बार्गेनिंग पॉवर कमी आहे, त्यामुळे सुरुवातीला चर्चा चार जागांच्या झाल्या असल्या तरी भाजपला हे गणित एक दोन जागांपर्यंत ओढता येऊ शकतंय. फक्त जिंकून येणाऱ्या जागा हा फॉर्म्युला शिंदे पवारांसोबतच्या समीकरणात बसवणं कठीण असलं तरी राज ठाकरेंच्या मनसेसोबत ही ऍडजस्टमेंट करता येऊ शकते. त्यामुळं फक्त एका किंवा दोन जागांच्या बदल्यात भाजपला सगळ्या महाराष्ट्रात मनसेचा पाठिंबा, राज ठाकरेंचा करिश्मा मिळू शकतो. त्यात महायुतीत सहभागी होण्याची भूमिका घेतलीच तर या भूमिकेवरून बॅकआउट करणं राज ठाकरेंना कठीण आहे, कारण युतीतून बाहेर पडायला अन्यायाचं कारण असण्याचं नॅरेटिव्ह उभं राहणार नाही. पुन्हा भूमिका बदलली तर विश्वासार्हता डॅमेज होईल. त्यामुळे असं म्हणता येऊ शकतं की भाजपनं राज ठाकरेंच्या रूपानं लॉंग टर्म मित्र मिळवलाय. असा मित्र ज्याला महाराष्ट्राचा प्रादेशिक वाद, हिंदुत्ववाद आणि ठाकरे ब्रँड अशा तिन्ही गोष्टींचं पाठबळ आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.